नमस्कार मित्रांनो, हे आहे कन्नड तालुक्यातील हातनूर येथील धरण. धरण खूप मोठं आहे आणि सध्याला या धरणामध्ये 80% वरती जलसाठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी भरपूर मोठ्या प्रमाणात जलसाठा या धरणात झालेला आहे. या धरणाखालील भरपूरशा गावाचा पाण्याचा पिण्याचा प्रश्न या धरणामुळे मार्गी लागतो. याचबरोबर या <clears throat> धरणाला एकूण 2 कालवे आहे. आता हा जो दिसतो तुम्हाला हा एक आणि याच्या पलीकडे साईडना एक, असे 2 कालवे आहे. त्याचबरोबर या धरणाला एकूण 5 दरवाजे आहे. सध्याला पाणीसाठा 80% असल्यामुळं कुठलाही दरवाज्यातून पाणी सोडलेलं नाही. या धरणामुळे भरपूरसे गावं पाण्याचा पुरवठा होतो आणि शेतीला देखील उपयोग होतो. धरण बांधून 30 ते 35 वर्षे पूर्ण झाले असं येथील कर्मचाऱ्यांनी आम्हाला सांगितलं. त्याचबरोबर मित्रांनो, तुम्ही जर या परिसरातील असाल आणि तुम्हाला अधिक माहिती असेल या धरणाविषयी तर कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला आणि लाईक करायला विसरू नका.